पहिलं धरताना नरड फोडतो, हितलं रक्त पितो, हितलं झालं की हिथं फाडतो बरगडी बशी, मग काळीच बोक तर पहिलं आणतो.
नाही.
हिला नात्याच्या पोटा का भर बघितलं पाहिजे. या कांद्याशी ये आणि या कांदा खाऊन जा बाबा.
जा.
आता काय, आता माझ्याच पोटासाठी मी करतोय मला, तुझ्या पोटासाठी काय पाहिजे का नको? नमस्कार मित्रांनो, आता हे आमच्या पालाच्या तंबूत बसलो या. काय आहे ते आता फेटा पण डोक्यात घालतायत ना, तेव्हा जरा लुंगीच घेतली डोक्यावर, देवाची सेवा चालली. कारण देवाला पण आता कालच्या धरून उपास होता. उपास असल्यामुळे आता काय करतो, त्यांना देवाला आंघोळ पांघोळ घालतो. आणि का आता गोमतार आहे, यात लिंबू घेतलं या आणि केळाचं पण सोलून घेतलं. आणि त्यांना मग आता नाव देऊ घालतो देवांना. हे काशाचं भांड आहे, तो काशाचा थाळा आहे, हे जुन्या पद्धतीचा आहे. ते भांड देवाला लागतच, म्हणजे आंघोळ घाला. हे का पिशवीत असं आम्हाला देव ठेवावं लागतं तो. आणि मग या पिशवी सोडून आता काय केले, हो या डब्यात ठेवल्या ते. हे का आता हे खंडोबाची कडी आहे, खंडोबाचा घोडा. हो का आता देवाची नाव धुव चालली आहे.
तर मला कधी कधी पुजावं लागतात.
आता ह्यांना कालच्या तर काल पण आंघोळ घातली होती, पण आज उपास सोडायचा आहे ना, त्याला त्यांना आता जेवण बिवण चाललंय, निवदाचं काम, तर या आंघोळ घालायचं काम चाललंय देवाचं.
हा.
कसं आहे,
आता त्याला धुवायला काय काय वापरलंय?
केळं वापरलं, ते लिंबू वापरलंय, गोमतार वापरलंय, बरं का, समज वापरावं लागतं त्यांना.
तर सुपारी,
ही सुपारी पण देवाच्या ह्याच्यात ठेवावं लागते, बरं का. ही कडी, कडी पठाराला गेल्यावर आपण कडी तोडतो ना, मग ही कडी आहे, ती तुटलेली कडी आहे, पण तिला पण धुवावं लागती.
हा.
हे बघा कडी पठाराचा घोडा,
त्याच्यावरलं कुठे गेलं ते मग?
ते वरलं ते नट असतो, ते पडला या.
हा.
ठीक आहे,
हा.
दिवाळी जरा काय आहे, ते नट होता पण तो पडला.
नवीनच आणला पाहिजे डायरेक्ट आता.
आता नवीन आणायचा जेजुरीला गेले, त्यांना पण आंघोळ पांघोळ घातल्यावर कसं आहे, आता इथे देवांना बसायला येईल काय आहे, गादी देवाला बसायला.
गादी गादी
खाली घोंगडी टाकली या. काय टाकली या?
घोंगडी,
घोंगडी, अगदी नवी घोंगडी घेतलेली. त्याच्यावर देव
बसलं.
आता देव बसलं का तिला.
देवाची सेवा करणं हे महत्वाचंच आहे, कारण ह्या रानावनात राहायचं, इचू काटा दुनियादारी, त्यांच्याशिवाय आपला कोण आहे बरं का? त्यांच्याशिवाय आपला कोण नाही. देव आहे, आपण म्हणतो देव नाही, पण देव आहे. कुठं काळात उभा राहील. काय असं देव पुजायचं? तो घोडा असा मोर देवाच्या मोर पुजावा लागतो, कडी अशी ठेवावं लागते बरं का? हे देवा असं पुजावं लागते. कुत्रा मोर ठेवावा लागतो असा, कुत्रा पण असा मोर ठेवावा लागतो या. हे काय झालं पडते बरं का ते?
त्याला नटच गेला ना.
नट गेला पण आता गेलो ना गडी पठारा की नवा जाणतो. देव चांगलाच घेऊन येत होता ते घोडा, घोड्यावरचा देव आहे ते. हे काय देवाच्या देवीच्या वाहन आहे इथं बरं का?
हा.
देवी आहे ना नाग आहे.
हा.
तिच्या चपला इथं पादुका म्हणतात त्याला काय? ही गोपान बघा, देवाला सुद्धा गोपान आहे. ही गोपान सुद्धा पुजावं लागते देवाच्या मोरू. त्यांना हळद कुकू, कुकाचं डबडं हे समजा मान द्यावा लागतो देवांना बरं का? देवाला समजा मान द्यावा लागतोय. भगवान देवा, आंघोळ पांघोळ झाली या. आता हे भंडार बिंडार तुमच्यावर टाकतो, कपाळाला लावतो मग पण. आज उपवास सोडायचा देवांनो, आज एकादशी बरं का? काय झालं? देवाची सेवा करणं हे मग गरजेचं काम आहे. हे कुणी वळण दिलं पाहिजे आई वडिलांनी हे मुलांना हे सांगाय पाहिजे असं, कारण आपल्या मागं त्यांना पण वळण पाहिजे ना. ते आबाला पण शिकवतो मी, कसं आहे परंपरा चालली पाहिजे.
त्यांनी आपल्याला टिकावता आलं, मग ह्यांना का नाही टिकावता? ह्यांनी पण करावं आपल्या माग.
आता तर राजे देवा धर्माला जीवा चाललंय, कलियुग बिघडलेलं आहे.
अरे अख्खं कलियुग बिघडलेलं आहे का? सत्य माणसाने ठेवलंच ना अजिबात. हे सत्य बुडायला लागलं बरं का, सत्य बुडायला लागलं. भगवान परमेश्वरा, आता या अगरबत्ती लावली, आता इथं रवायला काय जागा नाही बरोबर, पण आता कशी तरी रवतोय इथं.
पिठाचा थोडासा उंडा दे का म्हणजे त्यात रवल का?
हा.
रवल हा.
जेवायचं तिकडे पीठ मध्ये काय गव्हाचं पीठ आहे. आता उदबत्ती काय रवाना. आता तिला आता ही अशी आयडिया करतो बाई, ते गव्हाच्या पिठात घालतो. मग आता एकामेकाला चिपटू ते उभ्या करतो.
हा.
ते काहीतरी आयडिया होता. देवाला पण शोभा आली. भगवान परमेश्वरा, शिळी मेंढीला सुख दे, माणसाला सुख दे, कुत्र्या घोड्याला सुख दे, सर्व लक्ष असून या. सुखाचा वाटा द्या, आशीर्वादाचा वाटा द्या भगवान परमेश्वरा. रामकृष्ण पांडुरंगा हरी. आज एखादेच लोक सोडून जपल्या तेपल्या घराला आता येणार आता निघून. त्यांची पण आता बघते आपली साडी बुगळी देवांची करतोय. काय वाय आंघोळ घातली, आज वाय सेवा केली त्यांची. आता त्यांना नैवेद्य मांडतो त्यांच्या पुढं, देवाला जेवाय घालतो. देव जेवलं ना म्हणजे समाधान झाली. आता चालली चपाती का काय चाललंय?
चपात्या चालल्या, चपाती केली खीर देवाला निवद दावाय.
आता निवड दे की.
निवद चपाती बाजून आहे ना.
चपाती भाजायची का?
हम्म. वारा येतोय, जाळ लागाना घेसला बी.
तू गॅस तरी काय आता आणलाय, पण ते काय वाऱ्यात चालतोय का तवा? बरा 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 वारं येतं या. आणि आज वाज वारं सुटला लई बरं का. मला पटका कोंडायचा होता, बंडी घालायची होती, बरं पालात तर काय जमाना बाबा, वाकायचं पण जमाना. हा उरा का एका निवता पोत आपली चपाती भाज. राम राम मंडळी, नवीन व्हिडिओ मध्ये तुमचं स्वागत आहे.
तर नाना, तुम्हाला मी त्या फुगलेल्या कशा काय कळत्यात?
बकरी फुगलेली कशी कळतात म्हणजे त्यातच चाललेलं आहे आमचा दिवस, बरं का?
हा.
त्यातच आमचा दिवस चालला. ते एक पाण्याचा कुस आहे.
हा.
कुस कशाची आहे?
पाण्याची.
पाण्याची. आणि एक कुस आहे ती चाऱ्याची. पाण्याची कुस कमी असती, चाऱ्याची कुस फुल होती.
मग ते लगेच कळतं का?
लगेच कळतं जनावर कसं चालतं ना.
हा.
आता तुम्हाला म्हणजे आता अनुभव नाही आला, पण आमचा जुना अभ्यास आहे तेवढा. दोन कुशी येतात जनावराला, एक पाण्याची आणि एक चाऱ्याची कुस आहे. संध्याकाळचं जनावर चालताना असंच चालणार अगदी ताटमध्ये नुसतं.
दाबात काय?
हा, दाबात चालणार अगदी जनावर ते. त्याला म्हणायचं फुगलं.
आणि मग आता सकाळची सोडल्यावर कशी मग दिसतात मेंढर?
सकाळची सोडलं ती कमी ना, रात्रभर त्याचा रवत होतो, त्याचा संडास लघवी होती, त्यामुळे ते कमी होती, ढिल्लं होतं ना मग.
तर आता बकऱ्याची मजा आपल्याला हाऊस वाटते, पण नाही फायदा ना आपला.
हा, आता म्हणजे आमच्यापर्यंत आहे, तुमचा फायदा नाही आता.
नाही, कारण लय हाल ना.
हाल लय व्हायला लागलं, इथून पुढं करणार नाही तो कोणी.
तर आता आपण जी वाटणची खरी परिस्थिती बघत होतो, ती खरी परिस्थिती काय होती आपली?
काय म्हणजे मोठं वनवास बाबा, दररोज 20 किलो, 22 किलो, 25 किलोमीटर चालायचं.
आणि आपल्या बिराला टाइम किती व्हायचा?
बिराला टाइम किती, तिथं सरपण नसं गावत, पाणी नसं भेटत, बराचच वनवास चालायचा. हा, ते दिवस नाही राहिला आता, बरं का?
हा.
आता ते दिवस नाही राहिलं. तुमचं शिक्षण घेणं महत्वाचं आहे आणि काहीतरी बदल करण्यात महत्व आहे.
तर आता हे नाही हा?
आता नाही, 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 ह्यात राहण्यात मजा नाही. अरे असं दिवस राहणार आहे, रानं गेली, वनं गेली, काय तुम्ही चारणार, कुठं चारणार? आता नाही जमायचं. आता तुमचं जे आहे ना, नवीन काहीतरी खोला.
तुमच्या काळात चराय असं मेंढराला रान होतं का?
अरे मोकार चरायच्या.
कुठपर्यंत पण, हा?
आम्हाला तर लांडगं झोपून देत नव्हतं काय त्या काळात?
लांडग.
हा, आम्ही धनगर समाज खुशाल झोपायचो यंदा जमलं तरी.
तुमच्या काळात क्रिंटेक मोबाईल नव्हतं ना?
नाही, नव्हतं, नव्हतं. खाली असं झोपलो ना, हे तास आम्ही झोपायचो.
हा. मेंढर गरक.
पण लांडगं येऊन बकरं घेऊन जायची.
तरी भेट नव्हता.
तेव्हा देवाने सांगितलं, अरे दोन लय झोपतो या.
बघा यांच्याकडे.
मग याला काय केला, लांडगा तयार केला.
लांडगा, हा.
हा, मग ह्याचं बकरं नेलं की ह्यो काय करणार, सारखा जागा राहणार. काय राहणार?
सारखा जागा.
हा, जागा राहणार. मग लांडगा येतो की बकरं घेऊन जातो.
लगे पळावतोय.
आता धनगर झोपत नाही, बरं का? झोपत नाही, सारखा जागा असतो. लांडग्याचं बी मोठं बाबा.
म्हणजे असा लांडगा समोर समोर बघितलाय का?
अरे लय भारी.
लय म्हणजे आता हे आपले
का असा बघितलाय. काय काय टायमाला त्याला मी म्हणलोय, नमस्कार.
राम राम मंडळी.
बरं का, नमस्कार म्हणलंय त्यांना.
ते बघत आहे काय धनगर
बघतोय, कान उभं दोन त्याचं असत्यात. त्याचा रंग पण कसा आहे?
शिपटीला गोंडा.
गोंडा बिंडा असतो, रंगाला पण काळा माळा असतो.
दाबात चालतो.
लय दाबात म्हणजे काय, बकरं खाणार आहे देऊ.
हा.
कच्चं मटण कोण खातो का?
नाही ना.
मग तो कच्चं मटण खातो या.
आणि मग रग किती असेल त्याला?
हा, बकरा असं खांद्यावर घेऊन जातो पळून करून.
जुन्या काळात ते मोठं डोनच असते त्याला.
डोन म्हणजे 10 किलोचं बकरं सहजच पळवतोय.
सहजच.
मानवते पण. 10 किलोचं बकरं ना सहज पळवतो आणि पहिलं खाताना काय खातो, हित्त फाडतो. काळीच बोकं पहिलं हाणतो, गप्पा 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 गप्पा.
आता लांडग्यापासून वाचण्याकरता काय केलं पाहिजे?
आता इकडं लाईट, कुठं वाघर देणं, काहीतरी त्याला बुजावून असं घालायचं पांढरं.
मग तो पळतो. कुत्र्याचा वापर करावा लागतो.
कुत्र्याचा ना वाघर नाही पाहिजे, त्याला जाळीची तार पाहिजे.
जाळीची तार तर लयच भारी, ती का तोडाय गेला तर तुटत नाही.
तो मग काय म्हणणार?
मग म्हणणार यार यांनी काहीतरी केलं, वाघऱ्या इकडे कडे फिरणार, ताराच्या कडे नाही जाणार निघून.
बस झालं म्हणे हा?
बस झाले, पोट त्याचं गरीबाचं उपाशी मरतंय रे. काय होतंय?
त्याचं पण जीवन आहे नाही का?
जीवन आहे, या म्हणा एका दिवशी एका अर्धा खा म्हणा.
काय आता एवढं काय मग आता?
मग आता काय करतो?
विलास डबल काय त्रास देऊ नका आम्हाला.
आणि परत आता आम्हाला काय त्रास द्यावा नका. असं जाग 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 कुठं पण जा.
तुमचं तुम्हाला काय कोणी पण दिलं.
आणि आम्हाला काय खा पुन्हा ते आंबे भेटतंय कुठं नाही कुठं.
हा
पण आमचं एक खाऊन जा नाही का?
हा,
त्याचं पण पोट आहे गरीबाचं.
पोटात पण
ते काय असं पळावं लागतं हे, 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 हो. आता तर पुरं पळतं का अशी?
नाही ना.
हा चांगल्या गेल्या म्हणजे काय?
बरं आता हे चपल्या कसल्या आहेत असले नवीन?
अरे ती आपल्या काय बाबा झाड आहे ते बघ, काय आहे, वजनच अर्धा किलो आहे.
बरे काय घालावं लागतात कातड्या चपल्या?
काय काय लावा कातड्याच्या आपल्या तर काटा नाही. हे खेळ तारा खेळायत ना, हे सुद्धा शिरणार नाही आपल्या पायात.
हा, म्हणजे ही धनगर समाजात प्रत्येक घालतो असला.
प्रत्येक धनगर समाज म्हणजे ह्या चपलाशिवाय फिरणारच नाही.
आयला आम्ही पण आणल्या पाहिजे असल्या मग.
हे तुम्हाला तसं तुम्ही का द्या ना हलक्या नाचक्या.
हे काय तुटलं बघा आमची खरी परिस्थिती.
परिस्थिती काय आता तुमचं नवीन निघलं ना,
नवीन नगर नवं नाही खरं राहिलं.
नवं तुमचं नवीन, आता आमचं नवीन नाही, अजून आमचं जुनं आहे. हे असं वाय गेलं का किलो भर तर चपलाच झाल्या. हा 5 किलोचं हेच होईल खोंड.
काठी एक अर्धा आहे.
आणि हे पटका किती होईल? हे 2 किलो.
आणि कड
आणि हे कडन तोडन दोन्ही मग 10 किलो तर बोजच आहे अंगावर नुसता घेऊन फिरायचा दिवसभर.
पर आता हे फिरावं लागतोय नाही का आपल्याला?
पण ते आम्हाला नाही काय वाटत.
नाही काय वाटत.
नाही नाही नाही, हे कसं आहे आमचं आज्या पंजांची केलं आम्ही करतोय आता. दररोज आम्ही व्हिडिओ तुम्हाला दाखवीत जाईल, आम्हाला चांगला सपोर्ट करीत जा. धन्यवाद मित्रांनो.